आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी विधानसभेत केलेल्या मागणीची तात्काळ दखल घेऊन सोशल मीडियावरती औरंगजेबाचं स्टेटस ठेवणाऱ्या 13 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अक्कलकोट शहर आणि तालुक्यात काही गावांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर औरंगजेबाचं स्टेटस ठेवून तालुक्यातील वातावरण आणि सामाजिक सलोखा बिघडवला जात आहे. संबंधितांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी विधानसभेत केली. या प्रकरणी संबंधितांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणीही त्यांनी केली. आमदार सचिन कल्याण शेट्टी हा मुद्दा विधानसभेत उपस्थित करताना म्हणाले की, शहर आणि तालुक्यात काही गावांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं असे प्रकार घडत आहेत. त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्था बिघडत आहे. या प्रकरणी गृह विभागाकडून कारवाईचे आदेश देण्यात यावेत अशी मागणीही त्यांनी केली. सोशल मीडियाच्या माध्यमातून औरंगजेबाचं स्टेटस ठेवणाऱ्यांवर पोलिसांनी तातडीनं कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. या मागणीची तात्काळ दखल घेत अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मैंदर्गी येथील 13 जणांविरुद्ध कारवाई करण्यात आली. यामध्ये केवळ दोघे जण सज्ञान असून उर्वरित अल्पवयीन असल्याचं सांगण्यात आलं.